कत्तलीसाठी घेऊन जाणाऱ्या 8 गोवंश बैलाची वडकी पोलिसांनी केली सुटका. 16 लाखांच्या मुद्देमालासह 2 आरोपींना अटक. वडकी पोलिसांची देवदरी घाटात कारवाई. वडकी पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 44वर पोलिसांनी कत्तलीसाठी नेत असलेल्या जनावरांचा ट्रक पकडून त्यातील 8 गोवंश जातीच्या बैलाची सुटका केली. या कार्यवाहीमध्ये पोलिसांनी जनावरांसह 16 लाखांचा मुद्देमाल जप्त करून 2 जणांविरुद्ध गुन्हे दाखल केले. ही कारवाई वडकी पोलिसांनी रविवार दिनांक 9 फेब्रुवारी रोजी 5:30च्या दरम्यान देवदरी घाटात केली. ट्रक क्रमांक MH 40 CD 9430 यामध्ये नागपूरवरून तेलंगणा राज्यात कत्तलीकरिता जनावरे घेऊन जात असल्याची गुप्त माहिती वडकी पोलिसांना मिळाली. या माहितीच्या आधारे पोलिसांनी नॅशनल हायवे क्रमांक 44वरील देवदरी घाटात सापळा रचला. पोलिसांनी ट्रकला थांबून त्याची तपासणी केली. यावेळी पोलिसांना ट्रकमध्ये 8 गोवंश जातीचे बैल दोरखंडाने अमानुषपणे बांधून असल्याचे आढळून आले. पोलिसांनी ट्रकमधील तिलक बोरकर वय 41 वर्षे राहणार नागपूर, रणजित मुरखे वय 35 वर्षे राहणार गोंदिया यांना जनावरांबाबत अधिक माहिती विचारली असता त्यांनी तेलंगणा राज्यात नेत असल्याचे सांगितले. तेव्हा पोलिसांनी त्या सर्व जनावरांची गोरक्षण संस्थेत रवानगी केली. या कारवाईत गोवंश जातीचे 8 बैल प्रत्येकी 12,500 रुपये, एकूण 1 लाख रुपये व ट्रक किंमत 15 लाख रुपये असा एकूण 16 लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त करून आरोपी विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हे दाखल केले आहे. सदरची ही कारवाई ठाणेदार सुखदेव बोरखडे यांच्या मार्गदर्शनात PSI Prashant Jadhav, police अंमलदार किरण दासरवार, निलेश वाडे, काशीनाथ जांभूळकर यांनी केली आहे.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.